नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सध्या आपण वेगवेगळ्या प्रकारचे पुलाव आणि राईसचे रेसिपींची सिरीज चालू केलेली आहे. तर आज पहिला प्रकार म्हणजे आपण अगदी चटपटीत चटकदार टोमॅटो गार्लिक राईस कसा बनवायचा ते बघणार आहोत. बऱ्याचदा आपल्याला रात्रीच्या जेवणाचा प्रश्न पडलेला असतो, हलकं फुलकं आणि चविष्ट हवं असतं, त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. चला तर मग वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला या ठिकाणी 1 कप इतका बासमती तांदूळ घ्यायचा आहे. हा मात्र चांगला स्वच्छ 3 पाण्याने धुवायचा, यामध्ये पुरेसं पाणी टाकायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये सोक करायला ठेवायचा. असा तांदूळ सोक करून घेतल्यामुळे ना हा चांगला फुलायला मदत होते. एक अर्धा तास झालेला आहे. आता आपण अर्ध्या तासानंतर पाण्यामधून बघा हा निथळून घेतला आहे एका चाळणीमध्ये. आता आपण याला फोडणी देणार आहोत. अगदी झटपट पण अतिशय चविष्ट हा राईस तयार होतो. एकदा तुम्ही आवर्जून करून बघा. तर इथे ना मी पॅनमध्ये बघा 2 चमचे तेल आणि 2 चमचे बटर घेतलं आहे. थोडं बटर जास्त घ्यायचं, ज्यामुळे या भाताला चव खूप छान लागते. आता हे बटर हलकंसं मेल्ट झालं की यामध्ये आपल्याला एक तमालपत्र, त्यानंतर 2 लवंगा आणि 5 ते 7 काळे मिरे टाकून घ्यायचे आहे. हलकेसे हे खडे मसाले आधी परतवून घ्यायचे आणि मग यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या लांबट आकारात कट करून टाकायच्या आहे. हिरव्या मिरचीचा हलकासा रंग बदलू द्यायचा आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. बघा हिरवी मिरची हलकीशी परतवली गेली की यामध्ये एक मोठा चमचा भरून आपल्याला लसणाची पेस्ट आणि अर्धा चमचा आल्याची पेस्ट टाकायची आहे. आलं लसणाची पेस्ट हलकीशी आधी परतवून घ्यायची आणि मग पुन्हा आपल्याला यामध्ये एक चमचा भरून बारीक चिरून घेतलेला लसूण टाकायचा आहे. तर हा टोमॅटो गार्लिक राईस असल्यामुळे यामध्ये लसणाचा वापर थोडा जास्त करायचा, ज्यामुळे हा टोमॅटो गार्लिक राईस अतिशय चटपटीत लागतो. लसणाचा हलकासा रंग बदललेला आहे. आता आपण यामध्ये 2 मीडियम आकाराचे टोमॅटो होते जे बारीक असे बारीक चिरून घेतलेले आहे. तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा बारीक करून टाकले ना तरीही चालेल. आता हा टोमॅटो मात्र अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवायचा, यातला पूर्ण कच्चापणा घालवायचा आहे. त्यासाठी ना मी यामध्ये पाव चमचा मीठ टाकले आहे. असं मीठ टाकून शिजवून घेतल्यामुळे टोमॅटोला आहे ना पाणी लवकर सुटतं आणि हा लवकर शिजून यायला मदत होते. आता आपण यावर झाकण ठेवून देऊयात आणि पूर्णपणे हा तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर मध्ये मध्ये असं एखाद दोन वेळेला झाकण उघडून बघायचं, टोमॅटो हा परतवून घ्यायचा आणि मग पुन्हा झाकण ठेवायचं आहे. एकीकडे दुसऱ्या भांड्यात 2 कप पाणी मी गरम करत ठेवलेलं आहे. तर टोमॅटो बघा बऱ्यापैकी शिजलेला आहे. अगदी असा मॅश होईपर्यंत शिजवायचा, त्यामुळे ना तो भातामध्ये छान मिळून येतो. आता या टोमॅटोला बघा मस्त तेल सुटलं आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकणार आहोत. तर मी या ठिकाणी एक मोठा चमचा भरून काश्मीरी लाल तिखट पावडर टाकली आहे. हवं तर तुम्ही थोडासा चिमूटभर खाण्याचा लाल रंगसुद्धा यामध्ये ॲड करू शकतात. एक मोठा चमचा भरून आपल्याला यामध्ये धना पावडर टाकायची आहे. हे मसाले आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
तर तुम्हाला अशा राईसच्या किंवा पुलावच्या रेसिपींची सिरीज बघायला आवडते किंवा नाही मला कमेंट करून नक्की सांगा. यामध्ये सोक केलेला तांदूळ टाकायचा आणि चांगला आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवर. अगदी तेल सुटेपर्यंत परतवायचा, कारण एकदा का हा टोमॅटो राईस परतवला गेला, यात पाणी टाकलं की आपल्याला सतत तो ढवळायचा नाही आहे, नाही तर दाणा तुटतो. त्यामुळे आधीच हा व्यवस्थित परतवून घ्यायचा. आता यामध्ये 2 कप इतकं गरम पाणी टाकलेलं आहे. तर 1 कप बासमती राईससाठी मी 2 कप गरम पाण्याचा वापर केला आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 1 चमचा भरून मी यामध्ये गरम मसाला टाकला आहे. पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडीसे ना चमचा भरून पुदिन्याची पानं टाकणार आहे. तर हा पुदिना माझा सुकवलेला होता घरामध्ये, तो मी ॲड केलेला आहे. हवं तर तुम्ही फ्रेश पुदिन्याची पानं टाकली तर अजूनच छान चव येते. पुदिना स्किप करू नका, त्यामुळे सुद्धा भाताची चव बदलते. अर्धा लिंबाचा रस मी यामध्ये टाकला आहे. सर्व पदार्थ हलक्या हाताने आधी मिक्स करायचे आणि आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवर हा राईस आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. तर एक बघा 7 ते 8 मिनटं झाले, बऱ्यापैकी आपला हा राईस शिजलेला आहे. आता काय करायचं, गॅसची फ्लेम बंद करायची आणि 15 मिनिटासाठी हा असाच झाकून ठेवायचा, म्हणजे याचा दाना दाना मोकळा पण होतो आणि छान अजूनच फुलून येतो.
तर असा हा टोमॅटो गार्लिक राईस किंवा पुलाव तुम्ही आवर्जून करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.